बोलत जा बरं. तसं उगा मड्याला बसल्यासारखे बसू नका. तुम्ही बसलात लय खतरनाक. तू बोल मी आहे, तू बोल, मी बसलोय, तू बोल, मी ऐकतोय, तू बोल, मी येणार नव्हतो कीर्तनाला, तुझं नाव ऐकून आलोय, तू बोल, बघतो कशी करती बोल. असं ॲरोगन्स मध्ये बसू नका, आनंदाने बसा रे, फील the moment. हसू वाटलं हसा, रडू वाटलं रडा, नाचू वाटलं नाचा. तुम्हाला आवर्जून सांगते हसा. तुम्हाला आवर्जून सांगायचं कारण एवढंच आहे, यांचं काय हे कुठेही हसतात, बसलं टपरीवर ख्या ख्या ख्या, यांचं काय कुठेही हसतात. आपला अवघड आहे. आपण चार माणसात मोठ्याने हसलो की समाज म्हणतो बाईच्या जातीनं एवढ्या मोठ्याने, बाईचं जरा अवघडच आहे. मला एक कळत नाही, ज्याला स्त्री कळली नाही त्याला परमात्मा कळणार तरी कसा? ज्याला बाई कळली नाही, त्याला रखमाई कळली नाही, त्याला विठ्ठल कळणार तरी कसा? कधीतरी रखमाई नाही विचारावं पांडुरंगाला, विठ्ठला अठ्ठावीस युग झालं तुझ्या पाठीमागे उभा आहे, सामर्थ्याने उभा आहे, दृढ उभा आहे, निश्चयाने उभा आहे, विश्वासाने उभा आहे, कधीतरी माझी प्रशंसा कर की रे. मलाही कधीतरी म्हण अठ्ठावीस युग झालं पाठीशी उभा आहेस, माघारी जायचा विचार नाही आला तुला रखमा? कधी मला तरी म्हण, दमलीयस का, थकलीयस का, माझ्या पाठीशी उभा आहे, माझ्या बराबरीचे विचार केला नाहीयेस, माझ्या समर्पकतेचा विचार केला नाहीयेस, कधी सामर्थ्याने मला कंपॅबिलिटी मागितली नाहीयेस, जी आजची पिढी मागते योग्यता नाही मागितलीस की ग रखमा? तक्रारही केली नाही, अठ्ठावीस युग माझ्या पाठीशी उभा होतीस. पांडुरंगाने सांगावं, अगं रखमा हे तुलाही माहित आहे, तू माझा संसार माझ्या पाठीमागं खंबीर राहून सांभाळतीयस, पण विश्वाचा संसार सांभाळायची ताकद या विठ्ठलाच्या मनगटात आहे, तुझ्याशिवाय विठ्ठल तरी कसा अवघा संसार सांभाळेल? ही रखमाबाई ज्याला कळली नाही त्याला विठ्ठल कळायचा जराच अवघड आहे. खूप ताकद असते रे बाई, खूप असते. दृष्टिकोन फक्त बदला. एका साध्या प्रश्नाचं उत्तर सांगा मला, पोटच्या पोरीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवतात, हो की नाही? हो ना? वडील आहात तुम्ही, बाप आहात, पोटच्या पोरीचं भाषण चुकलं तरी टाळ्या वाजवता, हो की नाही? खुर्चीवर बसलेले नाही, चूक तुमची नाही, खुर्चीची आहे. खुर्चीवर बसलं की जरा अहंकार येतोच महाराजांसारखा, तर दोष तुमचा नाही, खुर्चीचा आहे. पण काळजी करू नका, काही काही लोकांची तीन दिवस टिकली, तुमची किती दिवस टिकते बाबा महाराज? खुर्ची एक असा सत्ता, सत्तेचा असा मोह असतो ना माणसाला, अवघड असतं. ते कोणी असू द्या, निम्म्या कीर्तनात येणार आणि निम्म्या कीर्तनात येऊन म्हणणार त्या ताईला सांगा मी कोण आहे. त्याचा साहेबाचा साहेबक आपल्या कानात येऊन सांगणार असे असे साहेब आहेत. मग निम्म्या कीर्तनात आपण साहेबांचं नाव घ्यायचं. माझं त्या साहेबाला उत्तर आहे, साहेब तुम्हाला जर सांगावं लागतंय तुम्ही कोण आहे, तर तुम्ही एकदा गांभीर्यानं विचार करा तुम्ही कोण आहे. अरे आमच्या कपाळाचा गंधन गळ्यातली तुळशीची माळ बघितली की लोक म्हणतात वारकरी आहे आणि सामर्थ्य आहे आमच्याकडे, की आम्ही सामर्थ्यवंत वैष्णव. पैशाचा कुठे विचार करतात?
अरे शास्त्राचाच विचार करायला गेलं तर शास्त्र सांगतं विपदो विपदो नेव संपदो नच संपदा विपदा विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही सगळ्यात मोठी विपत्ती आहे. भगवंताला मनात साठवता येणं ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. अजून कसला धनवान पाहिजे? परमार्थ हे महाधन जोडी देवाचे चरण. सगळ्यात मोठं धन आहे की रे देवा. हा, त्या धनाला किंमत तरी पाहिजे. हे धन आहे आमच्याकडे. असं काय करता माऊली? सगळ्यात मोठं धन विश्वासाचं आहे आमच्याकडे, त्या परमात्म्याच्या कृपेचं आहे. लोक विचारतात एवढ्या अट्टासाने गळ्यात माळ घालता, सगळं काही त्यागता, मिळतं तरी काय? एखाद्या माळकऱ्याला जाऊन विचारा माळेची किंमत काय आहे. ती गळ्यातली तुळशीची माळ, कपाळाचा गंध, रोज केलेला हरिपाठ, प्रत्येक संकटाला तोंड द्यायचं सामर्थ्य देतं, प्रत्येक वैभवाला टिकवायचं सामर्थ्य देतं, प्रत्येक दुःखाला सुखात बदलायचं सामर्थ्य देतं. एवढी ताकद त्या तुळशीच्या माळेत आणि कपाळाच्या गंधात आहे. अजून काय धन असावं? अहो सगळ्यात मोठं धन आहे माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणची देव होय गुरु. आमचं संभाळताना देव मागे पुढे बघत नाही. साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. विठेवरचा मालक आमच्या मागे पुढे असतो, याच्यापेक्षा मोठं वैभव काय असू शकतं? पितामहा भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचं नाही. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण कौरवाने मारला, देवाला सहन झालं नाही. देवाने सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्माने विचारलं देव आहेस ना रे, परमात्मा असून वचन मोडलंस. भगवंताने सांगावं पितामह स्वतःचं वचन मोडेल पण डोळ्यात देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं. मी पाठीमागे उभा असतो त्याच्या. मग घालून या भार राहिलो.
निश्चंती
जो वैष्णव आहे त्याला चातुर्य मिळतं, वैभव मिळतं, ज्ञान मिळतं आणि सामर्थ्य सुद्धा मिळतं. चारही गोष्टी परिपूर्ण असतात. ज्ञानही मिळतं, चातुर्यही मिळतं, ऐश्वर्यही मिळतं आणि सामर्थ्य, नावलौकिकही मिळतं. हे मी नाही म्हणत, ज्ञानोबारायांचं वर्णन आहे. ज्ञानोबाराय फार गोड वर्णन करतात. जे सुकुळीने आपुली, जे सुकुळीने आपुली, आत्मजा सत्व कुळीची दिदली, हे आसो लक्ष्मी स्थिरावली मुकुंदी जैसी. फार सोपा अर्थ. ज्याच्या मुखात त्या मुकुंदाचं नाव आहे त्याला लक्ष्मी ओढायची गरज नाही. लक्ष्मी तिथं स्थिरावलेली असते जिथं मुकुंदाचं नाव अखंडपणे मुखात घेतलं जातं. हे जर ज्ञानोबारायांची वाच्यता आहे तर खोटी ठरणार. पैसा तिथे असणारच जिथे मुखात देवाचं नाव आहे. मग पुन्हा महाराज वर्णन करतात, विज्ञानावा तो हरी आणावा तो हरी, पाय लक्ष्मीचे हाती, किसी यावे का कुलती, यावे का कुलती, वेगळा तो हरी आणावा तो हरी. अधिकार आहे. मग मुकुंद मिळवला की लक्ष्मी मिळवायला अवघड जात नाही. मग काय हरकत आहे? लहानपण देगा.
देवा
नम्रतेमध्ये जर परमार्थ आहे, परमार्थामध्ये जर सामर्थ्य आहे, सामर्थ्यामध्ये जर लक्ष्मी, ऐश्वर्य सगळं काही आहे तर हरकत नाही देवा तुझा दास व्हायला. कारण तुझं दासत्व मला मालकाचा अधिकार देत असेल तर मी दास व्हायला तयार. कारण मला माहित आहे देवा पहावया गेलो तेथे अजून काय पाहिजे, खूप झालंय. माझ्यासाठी एकमेव सत्य आहे देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. आता नडला असत्य तो अहंकार आहे. कारण सत्य तोची एक धर्म नारायण, एकमेव धर्म सत्य नारायण आहे. याच्या पलीकडे काही सत्य नाहीये. असत्य तो अहंकार आहे. फार लोकांना नडलं. तर ती बलिप्रतिपदा लक्षात आहे ना? बलिप्रतिपदा विचारली होती, हे लक्षात आहे का? बोलत जा, तसं करू नका मुद्दाम केल्यासारखं, बोलत जा. बलिप्रतिपदा नाही, तुम्ही मुद्दाम करताय, तुम्हाला माझी जिरवायची. तुम्ही म्हणणार हा ही बोलते ना आपण ऐकायचं होय. ॲटिट्यूड. महाराष्ट्रात कोणीतरी कोणाचं कौतुक करावं हे सगळ्यात मोठं कौतुक झालंय. का तो कोणीच कोणाचं कौतुक करायला तयार नाही, प्रत्येकाला मी शाणा हेच सिद्ध करायचं. असू दे, हरकत नाही, बोलत जा. बलिप्रतिपदा दिवाळीत असते, त्याला पाडवा म्हणतो आपण. आठवलं? पाडव्या दिवशी कोण कुणाला ओवाळत? पाडव्या दिवशी कोण कोणाला ओवाळत? आ नीट चुकतंय तुमचं. पाडव्या दिवशी कोण कोणाला ओवाळत? बायको नवऱ्याला, भाऊबीजेला भाऊ ओवाळायचा आणि पाडव्याला नवरा ओवाळायचा. भाऊबीज चुकली तरी काही हरकत नाही, भाऊ लय असत, चुलत असतो, मावस असतो, आत्ते भाऊ मामे भाऊ लय असत, पण पाडवा चुकू देऊ नका. शाण्याला कळलं महाराज सारखा. ते पाडव्याचं आपलं कसं आपलं एक एक आपलं सांभाळून ठेवायचं, पाडव्याला नवऱ्या ओवाळायचं असतं. आणि आयुष्यात खरं सांगू का दादा, बायकांना काही लागत नाही, फक्त नवरा शाणा भेटला पाहिजे. खरं आहे की नाही का माय? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, माझं पेटल्यावर आपलं सॉरी झाल्यावर येईल अक्कल, होईपर्यंत सांगा, हो की नाही? संसारात कोण शहाणा लागतो? तुम्ही कोणाच्या जीवावर सगळं सोडून येता हा ना? पण तो इतका बदलतो असं बायका म्हणतात महाराज. बाई आम्हाला सांगत असते, काय सांगू तर साखरपुड्यापासून लग्नापर्यंत इतका फोन करायचा, म्हणायचा तुझा आवाज ऐकल्याशिवाय दिवस जात नाही. आता लग्न होऊन दोन वर्ष झाली, आता म्हणते तुझं तोंड बघितलं की दिवस नीट जात नाही. असा पराकाष्ठेचा बदल जो माणसाने केला व्यक्तिमत्वात, याच्या जीवावर आले सगळं काही नायानाट झालं. अगदी सामर्थ्याने सगळं. आणि खरं सांगतो दादा, लेख म्हणून सांगते, सामर्थ्याने ऐका. घरातल्या बाईला सोनं नाणं कपडे लत्ते ऐश्वर कमी द्या, पण आपल्या घरातल्या लक्ष्मीला चार माणसात कधी अपमानित करू नका. आपल्या बायकोला सन्मानाने वागवा, ती बायको तुमच्या घराचं वैकुंठ केल्याशिवाय सोडणार नाही. एवढं द्या. वाजवा टाळ्या, वाजवीत जा.
केव्हा तरी आमच्यासाठी पण वाजवत जा. नाही तुम्हाला बायकांचं सगळंच खुपतो महाराज, टाळ्या तरी वाजवत जा, खऱ्याला खरं तरी म्हणत जा. मी कशाला म्हणू तुम्हाला काही. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवासच आहे. माऊलींचं वर्णन आहे, माझं नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सगळं सहन करायला तयार असते. आम्हा वैष्णवाचंही तसंच आहे. आमच्यासारखा पाठीमागे खंबीर असा पांडुरंग परमात्मा मालक म्हणून उभा राहिला की आम्हाला चाकरी करायला काही वाटत नाही, कारण आम्हाला माहित आहे आमच्या संकटाला जगाचा मालक अगोदर तोंड देतो. आम्ही सामर्थ्याने दास राहायला तयार आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. कसं काय सोपं झालं बरं? शहाणा तो धनी घेतो असे. मालक फार शहाणा भेटला, असा मालक भेटला राजा याची कांता काय भीक मागे मनाची अजोगे. आम्हाला गरज नाही कोणासमोर हात पसरवायची, पण कोणासमोर हात न पसरू देण्यासाठी आम्हाला इथं मात्र चरणावर मस्तक ठेवणं गरजेचं आहे. कायम लक्षात ठेवा, अहंकार आणि स्वाभिमान फरक आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या देहूच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मातीमध्ये मांडी घालून बसले. पायाखालचं घोंगडं काढलं तुकोबांनी, छत्रपतींना बसायला सांगितलं सांगितलं राजा हिंदवी स्वराज्याचं धनी आहात, मातीत कशाला बसताय, घोंगड्यावर बसा. छत्रपतींनी सांगावं, बुवा कळतं आम्हाला, जोपर्यंत आम्ही संतांच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांच्या वचनावर चालतोय तोपर्यंत प्रत्येक मातीला टिकवायचं बळ मनगटात आहे. ज्या दिवशी आम्ही तुमच्या बराबरीचा लोभ करू, आम्ही अहंकार करू, तुमच्या समोर मोठेपणा गाजवू, त्या दिवशी आमच्या सिंहासनावर भलता बसल्याशिवाय राहत नाहीये. कळतं आम्हाला कोणाच्या चरणावर मस्तक ठेवायचं आणि कोणाला चरणावर मस्तक ठेवायला लावायचं. हा भेद ज्यांना कळत होता ना त्यांनी हिंदवी स्वराज्य उभा केलं आणि त्यांच्याच मुलांनी ही आषाढी वारी अखंडितपणे जपून ठेवली. छत्रपती शंभूराजे. जर छत्रपती संभाजी महाराज नसते तर आज ही आषाढी कार्तिकी जी अखंडितपणे चालतीये ती चालली नसती. कारण सत्य स्वीकारायला आयुष्य जातं, असत्य स्वीकारायला फार वेळ लागत नाही. विश्वासाला आयुष्य जातं, भीती वाटायला एक शब्द पुरेसा. कोणी नुसतं म्हणावं लय उशीर झालं येत्याल का ताई, ठेवणाऱ्याचा काटाच निघतो महाराज बरं का. ते विश्वासाला फार वेळ लागतो रे, पण शंका घ्यायला कितीचा वेळ लागणार आहे? फार झालं. एका शब्दावर माणसाला दिवसभर चिंतेमध्ये राहतो माणूस, एक शब्द पुरुषाचा. जगद्गुरु तुकोबाराय फार सामर्थ्याने कौतुक करतात. तुकोबाराय म्हणतात, जो संतांचा स्वभाव आहे पांडुरंगा तो आमचा असावा. कारण आम्हाला ज्ञात आहे, जोपर्यंत आम्ही नम्र होत नाही, जोपर्यंत आम्हाला समस्त पांडुरंग परमात्मा दिसत नाही, भेदभाव करायचा सोडत नाही, तोपर्यंत आम्हाला जगाच्या मालकाच्या जवळ जाता येत नाही. पण आता मागणी असावी, पण ही मागणी करत असताना मागणीचे तीन नियम आहेत: उपास्य, उपासक आणि उपासना. ज्याच्याकडे मागितलंय, ज्याने मागितलंय, जे मागितलंय. उपास्य ज्याच्याकडे मागितलंय, उपासक ज्याने मागितलंय, उपासना ज्या साधनेवर मागितलंय. आता सगळ्यात श्रेष्ठ असणारी नामसाधना इथं वापरली गेलेली आहे, कारण तुकोबारायांसारखे नामधारक व्हायला पिढ्यान पिढ्याचं भाग्य लागतं.
अखंड आयुष्याचं त्यागत्व स्वीकारून ज्यांनी नामस्मरणाची ही गुढी अखंडितपणे उभा ठेवली, तुकया झाला असे कळस, हे सामर्थ्य ज्यांच्याकडे आहे ते तुकोबाराय जर नम्रता मागत असतील तर आम्हालाही कौतुक वाटतं. नेमकं आम्ही एवढा अहंकार, एवढा द्वेष करतो तरी कशाच? असं काय आहे आमच्याकडे? कारण ते जगद्गुरु तुकोबाराय ज्यांचा अधिकार एवढा आहे, तुकोबारायाच्या मातीहून चालावी ती माती विठ्ठल म्हणते. ज्या दगडाला हात लावावा तो दगड पांडुरंग होतो, ज्या माणसाकडे बघावा तो माणूस विठ्ठलमय होतो. तुकोबाराय कीर्तन करायला लागले पुणे जिल्ह्यात, मृत झालेला मुलगा उभा राहून भजन करतो, एवढी ताकद ज्यांच्या वचनात आहे, एवढं सामर्थ्य ज्यांच्या वाक्यात आहे, एवढी ताकद ज्यांच्या व्यक्तिमत्वात आहे, ते व्यक्तिमत्व जर नम्रता मागत असेल तर आम्ही कोण आहे? आता लहानपण शास्त्रा दृष्टिकोनातून दोन अनुषंग आहेत त्याला. लहानपणच मागावं याचं कारण आहे, जोपर्यंत लेकरं लहान असतात ती लेकरं पाप पुण्यापासून विरहित असतात. खरं खोटं हे त्यांच्या आई वडिलांकडनंच त्यांना कळतं. आई म्हणली हे खरंय की ते म्हणतात हे खरंय, वडील म्हणले की ते खोटं आहे, ते म्हणतात ते खोट आहे. म्हणजे हे सगळं गुरुवर, अर्थात सगळ्यात पहिले प्रथम गुरु जे आई वडील आहेत यांच्यावर अवलंबून असतं. मला नवल या गोष्टीचं वाटतं, आजकालची माणसं फक्त पुढच्या पिढीलाच नावं ठेवतात, असं नाही दादा. आजकालची म्हातारी माणसं नुसती म्हणतात पोरं वाया गेली, पोरं वाया गेली, पोरं वाया गेली. अहो पण बाबा का गेली याचा विचार केला कधी तुम्ही? हा, बिडी फुकू फुकू तुमची तोंड आत गेली म्हणून पोरं वाया गेली, हो गोष्ट नाही गेली. तुम्ही गेलं ते पोरांनी अनुकरण केलं. म्हातारपणाच्या वयात मारुतीच्या मंदिरात काकडा करायला जात नाही, पते चाळायला जातो. ब्रह्मचारी मारुतीला राणी दाखवतो, तुम्ही कोणाचे? फक्त पोरच वाया गेले. हा, आता म्हातारा बायका स्वतः दारात बसल्या बसल्या, आजकालच्या काय पोरी येतोय, यांना काय लाज येतोय, आमच्या जमान्यात नव्हतं माया असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लं, किती कष्ट केलं, यांना काय झळ आहे. करती काय? मिसरी चुळती. आता हिच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं. आम्ही काय म्हटलं का? असं नाही ना चालत. धन्य माता पिता. माऊली फार गोड वर्णन करतात याचं. तसंच वाटणं पाहता वैसेची गावाना येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते. बाळपणीच भगवंतानं सर्वज्ञन वरावं, वर याचा अर्थ आशीर्वाद, कृपांकित करावं. आणि हे कृपांकित करण्यासाठी माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा जगत्कृत तुकोबाराय सांगतात. उगाच नाही देवा, आठ पिढ्याचा परमार्थ आहे. आठवी पिढी विश्वंभर बाबा, जगाच्या मालकानं त्यांच्या स्वप्नात येऊन सांगावा माझ्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देहूमध्ये कर, आणि त्याच मंदिराचा जीर्णोद्धार सात पिढ्यानंतर जगद्गुरु तुकोबांनी करावा. ही परंपरेची ताकद आहे. घरात लागतं कमीत कमी संस्कार तरी. म्हणून हे सामर्थ्य संस्कार शिबिराचं आहे हे एवढ्यासाठीच आहे. झाडाची फांदी कवळी आहे तोपर्यंतच वाकते, मोठी झाल्यावर वाकवायला गेला तर ती वाकत नाही माऊली. काय होते?
मोडते. पण वय जरा जास्त झालं की लेकरं वाकत, एक स्वतःचा एक सेल्फ रिस्पेक्ट असतो किंवा एक ओपिनियन असतं. आणि सगळ्यात जास्त आजकाल काय झालंय, इंडिपेंडंट झालेत मुलं, स्वातंत्र्य पाहिजे त्यांना. पण त्यांना हे कळत नाहीये, स्वातंत्र्य याचा अर्थ सुसंस्कृत नसणं हे कुठंच नाहीये. मोठ्याचं ऐकून तरी घ्यावं. ते सांगतात म्हणजे त्यांच्या अनुभवाचे बोल आहेत. त्यांना जे वाटतंय की जे चटके आम्हाला बसलेत ते पुढच्या पिढीला बसू नये म्हणून ते सांगतात. त्यांना काय गरज आहे सांगायची? अजून एक लक्षात घ्या, आजकाल काय झालंय, आजकाल शिकल्या सवरलेल्या मुलामुलींना विचारलं ना, का रे बाबा हायली एज्युकेटेड आहात, स्टँडर्ड मेंटेन करता, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत आहात, वेल सेटल्ड आहात, पण कधी ज्ञानेश्वरी वाचताना दिसला नाही. आजकालची पिढी फार कौतुकाने सांगते, I don't believe in God, okay no issue. तुम्ही देवाला मानत नाही आहात, वावगं नाही, तो प्रारब्धाचा भाग आहे. इथे देव आवडायला भाग्य फार लागतं. काही माणसं म्हणतात निघालतो कीर्तनाला गेलो नाही, काही म्हणतात गेलतो बसलो नाही, काही म्हणतात बसलो मधनच आलो पटलं नाही, काही म्हणतात शेवटपर्यंत बसलो कळले नाही. चुका नाही तुमच्या माऊली, तुमचं पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला या मंडपात सुख किंवा समाधान लागत नाही, यात तुमचा दोष नाही. माऊली सांगतात पूर्वजन्मीचं पाप तुम्हाला इथे बसायचा अधिकार देत नाही, त्याला पुण्याच्या राशी फार मोठ्या लागतात. भाषा माझी नाही. नामासी विनमुख तो नर पापिया, हरिविन थापयान पावे कोणी, तुका म्हणे नाड पाप ठाके हिताड. म्हणून सामर्थ्याने आमच्यामध्ये भक्तामध्ये राजा तोच मानला जातो ज्याला सगळीकडे समानता दिसते. समदृष्टी गीता समान श्री हरी शममावरी हरी झाला. पण आमच्या डोळ्यांची परिस्थिती अशी आहे, आमच्याकडे साहेब आला की गरीब पोराला पंक्तीतनं उठवल्याशिवाय माणसं राहत नाही. साहेबाला जागा पाहिजे असतं ना. नजर फार विचित्र आहे आमची, आमचा परमार्थच खतरनाक आहे. सोमवार गुरुवार खात नाही, बाकी दणकावून हाणतो. तेवढंच कशाला सोडतो देव जाणे, तेवढं बी खातचा बाबा, कशाला तेवढं तरी घाबरायचं देवाला. तुम्हाला असं वाटतं का सोमवार गुरुवार देव बघतो आणि बाकीचे डोळे झाकतो, तो खा मी बघत नाही, तो खा मी बघत नाही, असं कुठे परमार्थ असतो का? मग नकाच ना करू बाबांनो, काही नाही बघा. हे आपण आपल्या समाधानासाठी चाललंय, आपलं जगाच्या मालकाचं काही नाहीये. अरे नजर सारखी नाही आपली. आपण प्रत्येक माणसामध्ये भेदभाव करतो. आपल्याकडे महाराज चांगल्या गाडीत आला तर हुशार आहे, त्याला बी किंमत नाही महाराज. तिची म्हण आहे ना, don't जज बुक बाय कव्हर, ही कलियुगात लागू होत नाही. It's absolutely book जज बाय कव्हर. इथं प्रेझेंटेशनवरच तुमचा क्रायटेरिया ठरवला जातो, सगळं ऍडव्हर्टाइजमेंटवर आहे. उदाहरण सांगा, कुठल्या ग्रंथात लिहिलं होतं दिवाळीत मोती साबण वापरायचा? ग्रंथ सांगा मला एखादा, एखादं शास्त्र उपनिषद ज्यात लिहिलं होतं नाही दिवाळीला मोती लावला तर नरकात जाशील, असं काही होतं का? तरी नाईन्टी पर्सेंट महाराष्ट्र दिवाळीला साबण कुठला आणतो? बोलत जमाय, दिवाळीला साबण कुठला आणतो?
Because of advertisement, जाहिरात. दोन महिने आधीपासून जाहिरात असते, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. दिवाळी आत्ताची आहे, त्रेतायुगापासून चालत आलेली दिवाळी आम्ही एका साबणावर नेऊन ठेवली रे. ज्ञानेश्वरीपेक्षा आम्ही जास्त मान्यता बाकीच्या बाह्य ग्रंथांना देतो. गाथ्यापेक्षा आम्हाला जास्त पवित्र बाकीची पुस्तकं वाटतात. ज्ञान असावं यात वाद नाही, पण ते ज्ञान कामाचं नाही जिथे अहंकार आहे. ज्ञान किंवा भक्त कोणाला म्हटलं जातं, ज्ञानी कोणाला म्हटलं जातं, फार गोड वर्णन करतात ज्ञानोबाराय. हे समस्त ही वासुदेव, ऐसा प्रतितिरसाचा ओतीला भाव, ऐसा भक्ता माझी राव आणि ज्ञानिया तोची. फार सुंदर अर्थ आहे, नीट ऐका. हे समस्त ही वासुदेव, ऐसा प्रतितिरसाचा ओतीला भाव, तोची भक्ता माझी राव आणि ज्ञानिया तोची. राव याचा अर्थ मालक किंवा श्रेष्ठत्व. ज्ञानोबाराय सांगतात ज्याला समस्त वासुदेव दिसत, म्हणजे जे जे दिसे भूत ते ते मानीचे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. हे जे माऊलींचं वर्णन आहे की ज्याला सगळीकडे परमात्माच दिसतो, सर्वाघटी राम देहादेही एक, त्यालाच ज्ञानी म्हणावा, नाहीतर त्याच्या ज्ञानाला किंमत केली जात. तोच ज्ञानी आहे किंवा तोच श्रेष्ठ भक्त आहे ज्याला ज्ञात आहे की हे अखंड वैभव ज्याच्यामुळे आहे, मी त्याचा दास असणं माझ्यासाठी समर्पक आहे. आणि जिथे जगाच्या मालकाच्या पुढे तरी आमचा तिरस्कार आलाय, आम्ही काय म्हणजे कुठल्या भ्रमात आहे आणि कुठल्या बेसिसवर देव नाकारता? विज्ञान, सायन्स, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चामिंडम चतुर्विधम. चालवणं बोलवणं सोड रे अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा जठरामधला अग्नी सुद्धा मीच परमात्मा. पंचमहाभूतो मी, अणुरेणू मी, सुरुवात मी, शेवट मी, अनंत काल मी, तूही मीच रे. हे ज्या दिवशी कळलं त्या दिवशी म्हणलं लहानपण जर तुझ्यामुळेच मी आहे तर मला गर्व करण्यात मजा नाहीच. आणि कशाचा? कोणीही करा. बलिप्रतिपदा माहित आहे तुम्हाला? बलिप्रतिपदा माहित आहे?